ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
चांगली आहे.
चांगली आहे.
नाही नाही, आपण कुठल्या विधानसभेत आहोत?
कसबा.
कसबा.
इथलं वातावरण कसं आहे, कोणी वाटतंय, कोण कोण
खूप छान आहे इकडचं वातावरण.
हेमंत रासनेच येतील.
हा.
कमळ.
तुम्हाला जी लाडकी बहीण योजना चालू झाली ती कशी वाटते?
छान आहे.
तुमचे पैसे आले का तुमच्या अकाउंटला?
हो, आले.
अजून भविष्यात ती चालू ठेवायची का?
ये. हो हो.
हो.
हा, ते विचार चांगलं केलं त्यांनी.
महिलांसाठी चांगलं काम केलंय एकनाथ शिंदे हे त्यांनी सगळ्यांनी, म्हणजे
सगळ्यांनी मिळून चांगलं महिलासाठी.
महिलांसाठी हा
महिलांसाठीचा हाफ तिकीट आणि ते हा मोदी लाडक्या बहिणीचं पण चांगलं केलं आहे सगळ्यांसाठी.
मोदींनी केलं लाडकी बहीण चांगलं केलं सगळ्यांसाठी.
मुलींना शिक्षणासाठी पण मदत करीत्या ते आणि जे म्हातारे माणसं आहे त्यांना पण हाफ तिकीट वगैरे केलं आहे.
हो, त्याला बी मदत.
आणि म्हणजे हा हेमंत भाऊ रासने.
कसब्यामध्ये उमेदवार आहेत ते माहिती आहे तुम्हाला कोण आहेत? अजून एक आहे दुसरे, माहिती आहेत का?
ते नाही म्हणजे असं ना, हा रवींद्र
रवींद्र धंगेकर आहे.
हा,
धंगेकर.
कशी होईल निवडणूक ह्यावेळेस मला वाटतंय?
आता ते म्हणजे काय मी काय बोलू, आता मी काय बोलू, म्हणजे चांगलेच आहे हा.
दोघं बी आलं तर बरं आहे आम्हाला.
नाही नाही, तुम्हाला काय वाटतं, तुमची योजना चांगली आहे, योजना चालू ठेवायला कोण सरकार तुम्हाला वाटतं?
येईल दोघं पण.
आता ते सगळे
सगळे चांगले आहेत तसे. सगळे चांगले आहेत.
हा
हो, सगळे चांगले आहेत.
दोघं पण चांगलेच आहे आता, पण आपण काही बोलू शकत नाही त्याच्यात, आपल्याला सगळे चांगलेच आहे.
दोघं चांगले आहेत, हे सगळे चांगले आहेत. सगळे चांगले आहेत तसे.
आपल्याला उमेदवार
उमेदवार आत्ता म्हणजे थांबलेले आहेत तर हेमंत रासने थांबलेत.
अजून दोन तीन आहेत, रवींद्र धंगेकर आहेत, गणेश भोकरे आहेत.
रवींद्र धंगेकर थांबलाय आणि हा मला एवढं नाही फक्त माहिती आहे का की BJPकडनं आहे ना, त्यामुळं.
बरं, काय वाटतं तुला भाजपने ज्या काही योजना आणल्या, लाडकी बहीण आणली किंवा इतर काही, कसं वाटतं तुला?
लाडकी बहीण आणली आहे ते म्हणजे चांगलंच आहे का की पोरींना म्हणजे अभ्यासासाठी म्हणजे तेवढं उपयोग होईल पैसे.
ज्येष्ठांना पण एसटीचं सवलत दिली मोफत.
वयस्कर लोकांना पण. आता तर निवडणूकचं वातावरण चालू आहे का की कोण निवडून येईन
कसं वाटतं, कोल कोणाचा होईल?
आता बोलू नाही शकत का की म्हणजे बघायला गेलं की रवींद्र धंगेकर पण एक टाइमला येऊ शकतो, नाही तर हे पण येऊ शकतात हेमंत रासने.
असं.
हेमंत रासने येईल.
सुनीता अनिल नाईक.
आपण कुठल्या मतदारसंघात राहत आहोत?
आपण आता भाजपमध्ये आहे. कसबा, कसबा.
उमेदवार
हेमंत सांग, हेमंत रासने.
रवींद्र धंगेकर पण आहेत, हे आहेत.
धंगेकर आहे.
कसं वाटतंय वातावरण ह्यावेळेस इकडचं?
हो, छान आहे यावेळेस. आता महायुती म्हटल्यावर यायलाच पाहिजे.
तर माहितीच्या काही योजना आहेत, लाडकी बहीण योजना आहे,
हा हो, लाडक्या बहिणीमध्ये आम्ही नाव नोंदवलं, पण मला अजून त्याचा काही लाभ मिळालेला नाही आहे.
बरं, आणखी तर महिलांसाठी शिक्षणासाठी सुविधा केलेल्या आहेत त्यांनी.
मला कुठल्याही योजनेचा अजून लाभ नाही मिळाला. ज्येष्ठ नागरिकाचं पण नाही मिळालं अजून.
नाही, विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या सुविधा केल्या आहेत.
हो, त्यांनी सुविधा भरपूर केल्या, त्यांनी छान म्हणजे केलेले. मला लाभ नाही मिळाला अजून.
सरकार कोणाचं वाटतंय महाराष्ट्रामध्ये?
यायलाच पाहिजे. आता कोणी आलं तरी आपल्याला <laughs> चांगलंच आहे.
आता
कसबा.
कसं वाटते निवडणूक कसब्याची होईल यावेळेस?
कसब्याची निवडणूक ही विशेष आहे, कारण ज्या मैदानात आमचा पराभव झाला त्या मैदानात आम्हाला विजयाचा झेंडा रोवायचा आहे, त्यामुळे ही निवडणूक विशेष आहे आमच्यासाठी आजचं.
कोण निवडून वाटते म्हणजे?
नाही, मी तर म्हणणार हेमंत रासने, पण हेमंत भाऊंनी गेल्या वेळेला काय थोडंसं कमी पडले, यावेळेला त्यांनी पराभव झाला, दुसरं कामाला लागून त्या चुका दुरुस्त केल्यात, त्यामुळे हेमंत भाऊ हे प्रचंड मतांनी निवडून येतील.
धंगेकर तुमच्या पोहोचले नाही का? तुमच्यापर्यंत धंगेकर आले नाही का?
नाही, अजूनपर्यंत नाही. आम्ही वास्तविक मी आणि धंगेकर हे एका वेळी राजकारणात आलो होतो, पण ते एक दोन्ही वेळेला आले नाही आहेत. त्यांची स्टाईल आहे थोडंसं काम आणि मग त्या प्रसिद्धी जास्त करायची. तसं हेमंत भाऊंनी गेल्या वेळेला केलं नाही, ते चुकलं, आणि ह्यावेळेला हेमंत भाऊंनी खूप काम केलेलं आहे, तर मग काम करण्याचा विजय होईल.
धन्यवाद.